जाग झालं काय करा हो, देशासाठी नाही कोणी अन्याय हो, देशासाठी नाही कोणी अन्याय हो. सरकार झालं नाही जाग नाही कोणा हो, देशासाठी आहे कोणी अन्याय हो.
पवळे घे ना.
दिव्यांगाचा कायदा कोणीकडे गेला हो, जिल्हा अधिकारी साहेब तुम्ही सांगा हो.
विरवळे व्हिडिओ घे सगळे व्यवस्थित.
दिव्यांगाचा कायदा हो कोणीकडे गेला हो, जिल्हा अधिकारी साहेब तुम्ही सांगा हो. खुर्ची सोडा तुम्ही आता 17 सप्टेंबरला, खुर्ची सोडा तुम्ही आता 17 सप्टेंबर. आणि गिरीश महाजन साहेबाला पत्र द्या हो, 17 तारखेला हो तुम्ही खुर्ची सोडा हो. गिरीश महाजन साहेबाला पत्र देवावं, 17 तारखेला तुम्ही खुर्ची सोडावं. अन्याय होते दिव्यांगावर काय करता हो, अन्याय होते दिव्यांगावर काय करता हो. पोलीसवाले पैसे घेऊन सोडून देतात हो, पोलीसवाले पैसे घेऊन सोडून देतात हो. आणि दिव्यांगाचा कायदा साहेब कोणीकडे गेलाय हो, आणि दिव्यांगाचा कायदा साहेब कोणीकडे गेलाय हो. आणि खुर्ची सोडा 17 सप्टेंबरला हो, खुर्ची सोडा 17 सप्टेंबरला हो. दिव्यांगाचा कायदा कोणीकडे गेला हो. बेरोजगार मिळत नाही दिव्यांगाला हो, निराधार मिळत नाही दिव्यांगाला हो. त्यांच्या जमिनीवर अतिक्रम हो, त्यांच्या जमिनीवर अतिक्रम हो. आणि सरकार तुम्ही काय काय झोपल्या हो, सरकार तुम्ही काय हो झोपल्या हो.
घरचं इकडे पत्रकार परिषद होती. पत्रकार परिषद नाही हो
दिव्यांगाचा कायदा तुम्ही कुठे गेला हो, दिव्यांगाचा कायदा तुम्ही कोणीकडे गेला हो.
अरे
जिल्हा कलेक्टर साहेब तुम्ही खुर्ची सोडा हो, कलेक्टर साहेब तुम्ही खुर्ची सोडा हो, कलेक्टर साहेब तुम्ही खुर्ची सोडा हो.
गेलते कशाला